नमस्कार shetkari मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. आता मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे तो नारळ आणि सुपारी या गोष्टीवर असणार आहे. तरी व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास, व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा आणि तसेच चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. आता मित्रांनो, नारळ आणि सुपारी, आता हे माहिती देण्यापूर्वी मी थोडंसं तुम्हाला पास्टमध्ये सांगतो की आपण जे नारळाची रोपं आहेत संकरितमधली, तर ती महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी दिलेली आहेत. तर आता महाराष्ट्रामध्ये जालना परतूरमध्ये बान पाटील म्हणून असतील, त्यांनी जवळजवळ 800 रोपं, त्यानंतर देवळा नाशिकचे ठाकरे साहेब आहेत, महेंद्र ठाकरे, त्यानंतर दिघी कर्जतचे इंगळे साहेब आहेत, त्यांनी आता जवळजवळ 1500 नारळ आणि 1000 सुपारी ग्रुप शेतीमध्ये लागवड केलेली आहे. आता मित्रांनो, हे सांगायचं कारण का, तर पहिली गोष्ट, नारळ हा ड्राय भागामध्ये किंवा आता मी जे मराठवाडा विदर्भामधील काही गावं घेतली, जी नावं घेतली ती त्या भागामध्ये नारळ होत नव्हता. पण आता ज्या संकरितमध्ये ज्या जाती आहेत त्याच्यामुळं हे नारळ लागवड आता आणि सुपारी लागवड शक्य झालेली आहे, कारण आता ह्या संकरितमध्ये जाती आलेल्या आहेत. आता मेन टॉपिक आपला जो असणार आहे तो खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण याच्यामध्ये आपण नारळाच्या जाती, त्या लागवड करण्याचं अंतर, त्यानंतर त्याला लागणारं खत, पाणी, फवारणी आणि काही त्याच्या रिलेटेड. आता महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही बघू शकताय, काल आपल्याला जी कमेंट आलेली की जुने कस्टमर आहेत मॅडम, त्यांनी इंजेक्शनबद्दल आपल्याला विचारलेलं, तर मोस्ट इम्पॉर्टंट विषय तो पण राहणार आहे, कारण आपण ते इंजेक्शन जुन्या शेतकऱ्यांना सजेस्ट केल्यानंतर त्यांचा कमी खर्चामध्ये, म्हणजे बाहेर ज्या इंजेक्शनला जनरली 200-250 पासून 500-1000पर्यंत पण रुपये खर्च येतो, तो खर्च आपण 250-300 रुपयामध्ये जवळजवळ 8 ते 10 झाडांसाठी करू शकतोय. म्हणजे थोडक्यात आपलं चांगलाच बेनिफिट होत असतो आणि त्याचा रिझल्ट्स पण आहे. आता तसा रिझल्ट्स म्हटलं तर मी जालन्यामध्ये घनसावंगी तालुक्यामध्ये गिरम आणि गायकवाड म्हणून आहेत साहेब, आता आर्मीमध्ये होते, आता त्यांनी पोलीस सर्व्हिस जॉईन केलेली आहे. तर त्यांच्या मामांना आपण जी ट्रीटमेंट दिलेली त्याच्यामुळं त्यांना चांगला रिझल्ट आलेला, तर त्यांनी आपल्याकडं त्याचं पण अपडेट दिल्या होत्या.
तर आता मित्रांनो, हे तुम्ही जर चॅनेलवर नेहमी बघत असाल किंवा व्हॉट्सअपला ॲड असाल तर तुम्हाला हे डेली अपडेट मिळत जातात. त्या त्यावेळेस आपण त्या त्या लोकांच्या रिव्ह्यूज वगैरे ठेवत असतो स्टेटसला. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण मेन टॉपिकवर येऊया, नारळ. आता नारळ म्हटलं तर सुरुवातीच्या जाती बाणवली, त्यानंतर हजारी, प्रताप, त्यानंतर DT, TD आणि संकरितमध्ये आता नवीन लेटेस्ट म्हटलं तर डॉर्फ व्हरायटी. आता डॉर्फमध्ये पण जर म्हटलं तर ग्रीन, ऑरेंज, येलो डॉर्फ ह्या व्हरायटी आहेत. आता जर बघितलं आपण तर नारळ लागवड म्हटलं तर समुद्र सपाटी असेल, कोकण भाग असेल, गोव्यासारखा भाग असेल तर ह्या उष्ण दमट वातावरणामध्ये येणारं ही पीक आणि सुपारी पण तसंच. तर सुरुवातीला ह्या ज्या लागवडी होत्या त्या त्या भागामध्ये जास्त होत्या, पण आता संकरितमध्ये आपल्याला हे डॉर्फ बुटक्या जातीमध्ये दोन्ही गोष्टी अवेलेबल झाल्यामुळे आपण ह्या लागवडी आता गेली 4-5 वर्ष बाहेर पण देत आहे. आणि ज्यांना आपण 4 ते 5 वर्षापूर्वी जी झाडं दिलेली त्यांना रिझल्ट्स पण चालू झालेले आहेत. म्हणजे वर्षाकाठी चांगलं एक उत्पादन चालू झालेलं आहे, पण किरकोळ अमाऊंटवर त्यांनी झाडं लावलेली. आणि आता सध्या आपण जे मगाशी तुम्हाला जी काय शेतकऱ्यांची नावं गावं मी सांगितली, त्यांनी आता कमर्शियल तत्वावर गेली 2 ते 3 वर्षापूर्वी त्यांनी लागवडी केलेल्या आहेत आणि हळूहळू त्यांना आता त्याचे रिझल्ट्स चालू झालेले आहेत. आता लवकरच आपल्याला एखाद्या मोठ्या बागेचा सुद्धा व्हिडिओ पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आता नारळ म्हटलं तर नाण्याच्या दोन बाजू असल्यासारखं आहे. जसं नाण्यामध्ये छापा आणि काटा असतो त्या पद्धतीनं नारळामध्ये पाणी आणि खोबरं ह्या दोन दोन गोष्टी अवेलेबल असतात, उपलब्ध असतात त्याच्यामध्ये. आणि तुम्ही कोणतीही जरी जात घेतली तरी त्याच्यामध्ये पाणीही राहणार आहे आणि खोबरं पण राहणार आहे. फक्त फरक एवढा राहतो की काही जातीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त राहतं, काही जातींमध्ये खोबऱ्याचं प्रमाण जास्त राहतं. आता एक जास्त आपण वेळ न घेता थोडंसं फास्टमध्येच सांगणार आहे माहिती. डिटेल माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकताय. आणि तसेच रोपं लागवडीचं नियोजन असेल तर तुम्ही दिलेल्या संपर्कावर कॉन्टॅक्ट करून आपल्याशी संपर्क करून रोपं घेऊ शकताय, लागवड करू शकताय. खत पाणी नियोजन तर आपण देतोयच, सल्ला मार्गदर्शन तर सगळं असतेच आपलं. आणि शासन मान्यता Nursery असल्यामुळे अनुदानला बिल वगैरे पण मिळते आपलं. तर तो भाग नंतरचा आहे, पण आता सुरुवातीला आपण जे सांगणार होतो ते जातींबद्दल थोडंसं. तर आता तुम्ही जर बाणवली जर बघितली तर उंच जाणारी जात आहे आणि त्याच्यामध्ये जर नारळाचं जर साईज बघितला तर तो मोठा होतो आकाराने आणि त्याच्यामध्ये सुरुवातीपासून खोबऱ्याचं प्रमाण जास्त असते. काळ्या पाटीचं जे खोबरं आपण म्हणतो ते त्याच्यामध्ये आपल्याला मिळत असते आणि पाण्याचं प्रमाण हे कमी राहते.
आता तुम्ही जर बघितलं तर आता सगळ्यात जास्त जी चालणारी जात आहे ती ग्रीन डॉर्फ. आता त्याला आपण बुटका नारळ म्हणतो, संकरित म्हणतो किंवा अजून बऱ्याच नावं त्याला दिलेली आहेत शेतकऱ्यांनी. तर त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे, जवळजवळ 500 ते 700 मिली पाणी, आणि खोबऱ्याचं प्रमाण हे कमी राहतं. आता काय असतं की ज्यावेळेस आपण नारळ सुकवतो त्यावेळेस ते पाणी कमी होऊन त्याच्यामध्ये खोबरं भरायला सुरुवात होते. तर जसं तुम्हाला मी बोललो की नारळामध्ये पाणी आणि खोबरं हे दोन्ही असणार आहे, फक्त प्रमाण कमी जास्त असणार आहे जातीनुसार. तर त्याचा आपण डिटेल व्हिडिओ पाहिजे तर नंतर बघूया, कोणत्या जातीमध्ये किती फळं येतात किंवा काय त्याचं प्रमाण असते, काय असते, ह्या सगळ्या गोष्टी. तर आता थोडक्यात आज आपण नारळ लागवड आणि सुपारी. तर मित्रांनो, नारळ लागवड म्हणलं तर त्याला अंतर जास्त सोडावं लागते, कारण त्याचं एक पान किंवा जी झावळी असत्या ती जवळजवळ 6-7 फुटाची असल्यामुळं आपल्याला जे दोन्ही झाडातील अंतर आहे ते 18 ते 20 फुटामध्ये ठेवावं लागतं प्लॉटमध्ये, आणि बांधाला कमीत कमी 15 फूट. तर आपण ज्या वेळेस 18 बाय 18 किंवा 20 बाय 20 लागवड करतो त्यावेळेस 100 ते 125 झाडं एकरामध्ये बसतात. आता होतं काय की एकरामध्ये फक्त 100 ते 125 झाडं बसवायची आणि मोकळ्या जागेमध्ये मग उत्पादन घ्यायचं काय, हा एक शेतकऱ्यांपुढे प्रश्न असतो. तर आपण त्यांना बरेच गोष्टी सजेस्ट करतोय, त्यामुळे त्यामध्ये सुपारी एक मित्रपीक त्याला चांगला आहे. तुम्ही बाकी गहू, ज्वारी, बाजरी, मका तर घेऊ शकताय, पण परमनंट म्हटलं तर तुम्ही सुपारी घेऊ शकताय. आता जे 100-125 झाडं तुमची नारळाची बसलेली आहेत त्याच्यामध्ये तुम्ही सुपारी लावू शकताय मध्ये मध्ये, म्हणजे तुमची जवळजवळ 300-350 सुपारीची सुद्धा झाडं बसतात, त्याचं सुद्धा उत्पादन चांगलं आहे. ते पण संकरितमध्ये बुटक्यामध्ये व्हरायटी आपण देतोय. त्याच्यामध्ये आता मोहितनगर असेल, विठ्ठल असेल, मंगला, इंटरमंगला असेल इत्यादी. आणि नारळामध्ये म्हटलं तर ऑरेंज येलो म्हटलं तर ते थोडं शोमध्ये राहतंय. तुम्हाला उत्पादनासाठी म्हटलं तर ग्रीन डॉर्फ, मलेशियन ग्रीन, बुटका नारळ, हिरवा नारळ, शहाळ्याचा नारळ, 2 in 1 नारळ असं सुद्धा बोललं जातं याला. तर ते लावायचं आहे. तर आता लागवड करत असताना शेतकऱ्यांनी आता आपल्याकडं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या Nursery मध्ये 1.5 वर्ष, 2.5 वर्ष, 3, 3.5 वर्ष अशी झाडं असतात. तर ते तुम्ही किती वर्षाची झाडं घेताय त्यानुसार त्याचे खड्डे असतात. त्यानंतर खड्ड्यामध्ये आपल्याला सेंद्रिय खत असेल, त्याच्यानंतर निंबोळी पेंड असेल, थिमेट किंवा फॉरेट असेल, आणि नारळ म्हटलं तर त्याच्यामध्ये मोठं मीठ असेल, त्या गोष्टी ॲड करून आपल्याला त्याची लागवड करायची असत्या. आता याचं प्रमाण तुम्ही कोणती झाडं घेताय काय हे रोपांबरोबर आपण तुम्हाला सांगतोयच. आणि दुसरी गोष्ट, त्यानंतर झाडं लावल्यानंतर दुसऱ्या आठव्या दिवशी आळवणी असत्या. आळवणी म्हणजे काय असतं की ह्युमिक ॲसिड 1261 ह्याचं ते मिश्रण असतंय आणि ते आपण सोडतो कारण पांढरी मुळी वाढण्यासाठी. आणि नारळ म्हटलं की नारळाला मावा, बुरशी हे त्याचे हे असतात. आता काल परवा इंगळे साहेबांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज केलेला की सर तुम्ही डिटेल ह्याच्यावर व्हिडिओ बनवा की त्याचे जे कीड रोग वगैरे आहे. तर सर मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की जास्त काय याच्यामध्ये कीड अळीचा विषय नाही, फक्त एक मेन त्रास असतो आपल्याला तो भुंग्याचा असतो. तर त्याच्यासाठी आपण एकरामध्ये 4 ते 5 ट्रॅपर लावू शकतोय, ते इझिली आपल्या मार्केटमध्ये अवेलेबल होतात कुठंही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही ज्यावेळेस झाडं लावताय त्यानंतर थिमेट किंवा फॉरेट जे आहे आपण जे खाली जमिनीमध्ये सुद्धा टाकतोय खड्ड्यामध्ये, ते तुम्ही इझिली धोताच्या फडक्यात घेऊन ते खोडाला किंवा फांदीला बांधू शकताय. त्याच्यामुळं भुंग्याचा त्रास कमी होतो. आणि मावा, करपा ह्या गोष्टी म्हटलं तर हे कॉमन आहे, याच्यासाठी कीटकनाशक आणि बुरशीनाशक आणि प्लस त्यामध्ये तुम्ही युरिया किंवा 19-19 घेऊन सुद्धा फवारणी करू शकताय. तर हा झाला ते रोग वगैरे याचा विषय. आणि मेन आहे की नारळाला पाणी आणि दुसरी गोष्ट त्याला आहे ते मीठ. आता मीठ जर म्हटलं तर आपण कॉमनली मीठ आपल्याला कॉमन वाटतं कारण ते आपण डेली यूजमध्ये वापरतो, पण आपण आता वापरताना डेलीचं मीठ न वापरता खडं मोठं मीठ वापरायचं आहे, कारण त्या मिठामध्ये जवळजवळ 70 ते 80 घटक असतात, जे न्यूट्रिएंट म्हणतो आपण स्मॉल ट्रेस अमाऊंटमध्ये जे असतात, म्हणजे थोडक्यात सूक्ष्म अन्नद्रव्ये, तर ते असतात, तर ते वापरायचं आहे. आणि जवळजवळ आपल्याला लागवड केल्यानंतर दुसऱ्या 8व्या दिवशी आळवणी झाल्यानंतर 15 दिवसाला फवारणी ठेवायची. आता ह्याच्यामध्ये एक फवारणीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा काय आहे, अमावस्या आणि पौर्णिमा. आता मित्रांनो तुम्हाला ही अमावस्या पौर्णिमा ऐकल्यावर थोडंसं वाटेल की सर काय अध्यात्म वगैरे सांगतायत किंवा काय सायंटिफिक गोष्ट सोडून सांगतायत का, तर असं नाही मित्रांनो, कारण मार्केटमध्ये किंवा आपल्या ह्या जगामध्ये सगळं ह्या गोष्टी सायंटिफिकली आहेत की ज्या आपल्या अध्यात्मामध्ये सांगितल्या जातात, त्या जर आपण त्याचा जर चांगला अभ्यास केला तर ते लक्षात येईल की त्याला सायंटिफिक काहीतरी रिझन असते. तर त्या पद्धतीने आहे. आता अमावस्या आणि पौर्णिमेलाच का, कारण आता काहीतरी 14-15 तारखेला आता अमावस्या होऊन गेली. तर अमावस्या आणि पौर्णिमेला जे किडीचं जे संक्रमण असतं ते मोठ्या प्रमाणावर चालू असतंय. त्यामुळे एक फॉर एक्झाम्पल घेऊया आपण, जर अमावस्या समजा 3 तारखेला स्टार्ट होते तर तुम्ही 1, 2, 3 किंवा 3, 4, 5 म्हणजे ह्या 5 दिवसामध्ये कधीही फवारणी करू शकताय. त्याच्यामुळे किडीचं संक्रमण होण्यापासूनच टाळलं जातं आणि झालं असेल तरी ते कंट्रोल. तर मित्रांनो आता फवारणीनंतर महत्त्वाचा पार्ट असतो तो खतांचा आहे. तर आता जे आपण सुरुवातीला खतं टाकतो खड्ड्यामध्ये, त्या खतावर तर झाडं काही दिवस ते खत वापरतात आणि त्यानंतर आपल्याला जसं की दर महिन्याला त्याला रिंग पद्धतीनं थोडी थोडी खतं द्यायची असतात. आता ही ऑब्व्हियसली केमिकल खतं आपण देतोय किंवा सजेस्ट करतोय. आणि त्यानंतर 4 ते 6 महिन्यानंतर आपल्याला डेली खतं देण्याची आवश्यकता नसते. त्यानंतर तुम्ही बेसल डोस देऊ शकताय. आता हे सगळ्या झाडांना अप्लाय होतंय. आता मेन पार्ट हा आहे की सुपारी आणि नारळ याच्यामध्ये फक्त किंवा इतर कोणत्याही झाडामध्ये आणि नारळामध्ये हा एक फक्त डिफरन्स आहे की तुम्हाला नारळाला मीठ वापरायचं आहे, इतर झाडांना मीठ वापरायचं नाही. हे स्ट्रिक्टली फॉलो करायचं आहे. तर तुमचं झाड जळणे वगैरे हा प्रकार होणार नाही आणि नारळ असेल तर नारळाला चांगली ग्रोथ यायला मदत होणार आहे.
तर आता बेसल डोसमध्ये आपण काय करतोय की त्याला सेंद्रिय खत असेल, त्यानंतर सेंद्रिय खतामध्ये मग शेणखत, गांडूळ खत, लेंडी खत, कोंबडी खत यापैकी कोणतंही एक, निंबोळी पेंट, थिमेट किंवा फॉरेट, DAP किंवा 10-26-26 केमिकलमध्ये आणि मोठं मीठ 1 किलो आणि युरियासुद्धा तुम्ही थोडाफार घेऊ शकता. हा बेसल डोसचा हे असतं. आता ह्याच्यात झाडाचं एज बघून प्रमाण कमी जास्त असतं, ते तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला आपण सांगत असतोय. आणि त्यानंतर हे सगळं करत असताना पाणी वगैरे आपल्याला डेली द्यायचं आहे, भरपूर म्हणण्यापेक्षा गरजेनुसार पाण्याचं नियोजन करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे shetkari कोणतेही झाड लावत असताना मेन चूक काय करतायत की ड्रीप जी हातरलेली असत्या, आता एक फॉर एक्झाम्पल देऊन सांगतो की हे झाड आहे आपलं, इथं दाखव, तर झाडापासून आपण एक इंच अंतर लांब ह्या साईडला आणि एक इंच अंतर लांब ह्या साईडला ड्रीप करायचं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी आता काल परवा मी जे चंदन, रक्तचंदन दिलेलं आहे, वळुंज म्हणून नगरमधलं गाव आहे छोटंसं, तिथं काळे म्हणून आहेत त्यांना, तर त्या काळे साहेबांनी काय केलेलं आहे की पहिली गोष्ट त्यांनी 15-20 दिवस तर ड्रीप केलंच नव्हतं सुरुवातीचं, पाटपाणी चालू होतं. आणि त्यानंतर मी त्यांना ड्रीपचं महत्त्व सांगितल्यानंतर त्यांनी ड्रीपचं प्लॅनिंग केलं, पण करत असताना त्यांनी ठिबक एकच लावला आणि तो इथे बुडाला लावल्यामुळे बुडाच्या जवळ थोडक्यात, तर काय होतं की पाणी पडून पडून खड्डा तयार होतो आणि झाडं आपली वाऱ्यामुळं ह्याच्यामुळं हलून मूळ तुटण्याचा जो प्रकार आहे तो होत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की मेन गोष्ट ही आहे की ड्रीप करताना 2 ड्रिपर टाकायचे आहेत, 2 बटणं टाकायचे आहेत. आता ती तुम्ही 4 लिटरची, 8 लिटरची, 12, 16 लिटर हे आता आपल्या पाण्याच्या नियोजनावर तो भाग आहे, तो ड्रीप इरिगेशनचा आहे, तर त्या पद्धतीनं करायचं आहे. आणि हे सगळं तुम्ही आता झाडं व्यवस्थित लावली, 15 दिवसाला फवारणी केली, त्यानंतर तुम्ही दुसऱ्या 8व्या दिवशी आळवणी दिली, दर महिन्याला खतं दिली 3 ते 4 महिन्यापर्यंत, त्यानंतर बेसल डोस दिला आणि त्यानंतर तुम्ही डेली हे बेसल डोस देत राहिला. आणि एक वेळ अशी येते की त्या झाडाला झावळी वगैरे येते, खालचे ज्या करपलेले असतात किंवा त्याला स्वच्छ करणे जो प्रकार असतो तो करावा लागतो. तुम्ही ठीक आहे हे सगळं इथपर्यंत व्यवस्थित करता मार्गदर्शनाच्या ह्याच्यानुसार, पण बऱ्याच वेळा आपली पाण्याची कमतरता, न्यूट्रिएंटची कमी, त्याच्यामुळं फळगळती वगैरे होत असते. तुमचं फळ तर चालू होतं पण फळ जे आहे ते छोट्या साईजमध्ये बॉल आकार किंवा गट्टी आकाराचं ज्यावेळेस असतं त्यावेळेसच ते फळ गळती होत असते त्याची. आता हे जे लक्षण असतं ते तुमच्या न्यूट्रिएंटच्या कमीच असतं. तर आता आपण ऐकलं असेल की नारळाला इंजेक्शन, आता हा मेन जो पार्ट आहे जे आपल्याला सजेशन आलं होतं की सर ते इंजेक्शनाबद्दल सांगा. आता त्यापूर्वी मी मगाशी जसं बोललो असेल की जे जालना घनसावंगीमध्ये मी जे रिझल्ट दिला किंवा ते एक उदाहरण झालं, एक्झाम्पल, असं मी सगळ्यांना सजेस्ट करत असतो इंजेक्शन. तर मित्रांनो पहिली गोष्ट आहे, आता आपल्याला कोणाबद्दल वाईट बोलायचं नाहीये किंवा आपल्याला त्यांच्या धंद्याबद्दल काय नाहीये, पण जी लोक येतात आणि इंजेक्शन करायचं ते नक्की कशाचं करतात, कधी करतात, कशासाठी करतात, का करतात हे काही माहीत नसते. झाड दिसलं, शेतकऱ्याशी चर्चा करायची आणि इंजेक्शन देऊन मोकळं व्हायचं आणि त्याचे एक चांगली माफक फी पण घ्यायची शेतकऱ्याकडून. तर मित्रांनो पहिली गोष्ट ही लक्षात घ्या की नारळाला इंजेक्शन जर तुमचं फ्लावरिंग फ्रुटिंग चालू झालं असेल तरच नारळाला इंजेक्शन करायचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही नारळाच्या इंजेक्शनच्या भानगडीत पडू नका. आता माझे बरेच क्लायंट आहेत, ते विचारतात सर इंजेक्शन करू का, लोकांचा असं मत येतंय किंवा हा व्यक्ती असा असा इंजेक्शन करायचं बोलत आहे. तर मी त्यांना हे सांगतो, सर तुमचं फ्लावरिंग फ्रुटिंग चालू झालेलं आहे का झाडाला? तर नाही अजून. तर मग का करताय? कारण इंजेक्शन आपण आजारी पडल्यावर इंजेक्शन घ्यायचं आहे, आजारी झालेलो नाही तरी इंजेक्शन घ्यायला ती काही लस नाही, पहिली गोष्ट. पण ठीक आहे, चला तो भाग वेगळा आहे. पण आता इंजेक्शन कधी करायचं, तर पहिली गोष्ट तुमचं फ्लावरिंग फ्रुटिंग होत असेल आणि ते जर गळून पडत असेल किंवा त्याला काही प्रॉब्लेम येत असेल तर ते इंजेक्शन करायचं आहे, पहिली गोष्ट. अदरवाईज इंजेक्शनची गरज नाही. नॅचरल तुम्ही जे खत पाणी करताय त्याच्यावर सुद्धा उत्कृष्ट फळं फुलं येतात. तर हा एक मेन विषय झाला. आणि जर ठीक आहे हा प्रॉब्लेम असेल आणि जर इंजेक्शन करायचंच असेल तर कसं करायचं, तर मित्रांनो बघू शकता आता एक फॉर एक्झाम्पल आपलं हे जमिनी लेवलपासून हे झाड आहे, तर झाडापासून आपल्याला 2 ते 2.5 फुटावर गजानं होल करायचा आहे. गज म्हणजे जो सेंटरिंगचा खिळा वगैरे असतो मोठा, तो गज आपण म्हणतो त्याला. त्या गजानं होल करायचा आहे आणि त्या होलामध्ये 2 प्रकारचे औषधं सोडायचे असतात आणि ते कापूस असेल आपला कॉटन, त्याने मुजवून त्याला शेणाने किंवा मातीने लिपायचं आहे. तर ही प्रोसेस आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे वापरायचं आहे 2 औषधं जी मी बोललो ती किती आणि प्रमाणात आणि कोणती वापरायची आहेत, तर मेन तर यामध्ये जे पहिलं औषध आहे ते कीटकनाशक क्लोरो 50% मध्ये आपण वापरायचं आहे, 20% पण मिळतं. त्यासाठी हमला 550 हे आहे, किंवा तुम्ही त्यानंतर दुसरं जे आहे ते झाडाचं टॉनिक आहे, ते आता तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकताय. आता त्याच्यामध्ये A to Z सुद्धा काय आहे, चांगलं आहे ते पण. तर या दोन्हीचं प्रमाण जे आहे ते प्रति झाड 10-10 मिली घ्यायचं आहे, ml घ्यायचं आहे आणि ते डायरेक्ट त्या होलामध्ये सोडायचं आहे. तर ही इंजेक्शनाची साधी सोपी मेथड आहे आणि ती करायची आहे. हे वर्षातून तुम्ही 1 ते 2 वेळा करायचं आहे. आणि बेसल डोस जो आहे तो तुम्ही दर 3 ते 4 महिन्यातून एकदा वापरायचा आहे आणि पाणी भरपूर, एवढं केलं तर आपल्याला भरघोस उत्पादन मिळतं. मग तुमची नारळाची कोणतीही जात असू द्या. आता याच्यामध्ये जर कमर्शियल विचार करत असाल व्यावसायिक तत्वावर तर तुम्ही ग्रीन ड्वार्फ ही जात लावा, कारण ह्या जातीमध्ये आपल्याला वर्षाकाठी 300-350 नारळ मिळतात आणि चांगली जात आहे, 2 in 1 समजलं जातं. आणि शक्यतो आपण जे करत असताना शाळेसाठी नारळ द्यायचा आहे, कारण शाळेमध्ये आपल्याला चांगले पैसे होतात. कारण आपण 6 ते 8 महिन्यामध्ये जर विकलं तर शाळं, आणि 8 ते 12 महिने जर ठेवलं तर आपल्याला खोबऱ्याचा नारळ म्हणून विकावा लागतो. पण ॲक्च्युली खोबऱ्याचा नारळ हा आपल्याकडनं कमी दरामध्ये घेतला जातो ॲज कम्पेअर शाळे नारळ किंवा कवळा नारळ. तर ते आपल्याला कवळा नारळच विकायचा आहे. तर अशा पद्धतीनं आहे. आता मला जेवढी माहिती देता येऊ शकत होती तेवढी मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरी शेतकऱ्यांना अजून याच्यामध्ये काय पॉईंट्स ॲड करायचे असतील किंवा अजून डिटेल काय माहिती पाहिजे असेल तर ती तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकताय. आणि दुसऱ्या कोणत्याही फळबागेबद्दल तुम्हाला कोणतीही माहिती हवी असेल तर तुम्ही ते निसंकोचपणे मला कमेंटमध्ये सांगू शकताय. त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा आपण प्रयत्न नक्कीच करू. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार, तुम्ही लास्टपर्यंत माझा हा व्हिडिओ बघितला. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण तुमचं लाईक, शेअर, सबस्क्राईब हे आमचं प्रोत्साहन आमचं वाढवत असते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. नमस्कार, धन्यवाद.